आपल्याला जर लवकर एखाद्या ठिकाणी पोहोचायचं असेल तर आपण घरून निघताना गडबडीत जेवण करूनच निघतो. बरं, घरी नाही जेवलो तरीही बाहेर गेलं की कुठंतरी खाण्यासाठी आपल्याला थांबावंच लागतं. अशा वेळी पुढ्यात आवडीचा गरम पदार्थ पाहिल्यानंतर कसलाही विचार न करता गडबडीत तो गरम पदार्थ खाल्ला जातो. पण घाई गडबडीत खाताना अनेकदा जिभेला चटका बसतो. जीभ भाजल्यामुळं तोंडाला चव राहत नाही, तोंडाची चव निघून जाते. बरं, जीभ भाजल्यामुळं व्यवस्थित बोलता येत नाही आणि जर बोलायचंच म्हटलं तर त्रास होऊ लागतो. मग अशा वेळी नेमकं काय करावं बरं, असा प्रश्न अनेकांना पडतो. तोंडाची होणारी जळजळ घालवण्यासाठी बाजारात काही जिन्नस जरूर मिळतात, परंतु त्यावर खर्च न करता तुम्ही घरच्या घरीच काही सोपे उपाय करून यावर सहज आराम मिळवू शकता. तर ते कोणते घरगुती उपाय आहेत तेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग थेट व्हिडिओला सुरुवात करूयात. तर गरम पदार्थ खाताना तुमची जीभ भाजली असेल तर यावरती सर्वात सोपा घरगुती उपाय म्हणजे दही. गरम पदार्थ खाताना जर तुमची जीभ भाजली असेल तर तुम्ही दही खाऊ शकता, कारण दह्याचा गुणधर्म थंड असतो व यामध्ये गुड बॅक्टेरिया मुबलक प्रमाणात आढळतात. जर दही जास्त आंबट असेल तर तुम्ही त्यामध्ये थोडीशी साखर टाकूनही ते खाऊ शकता आणि दही तुम्हाला सहज उपलब्ध होऊ शकतं. दुसरा उपाय म्हणजे तूप. तुपाचे औषधी गुणधर्म तुम्हाला नक्कीच माहीत असतील. तूप हे अनेक आजारावर रामबाण औषध असल्याचं सांगितलं जातं, म्हणून तोंड भाजल्यावर त्यावर औषध म्हणून तुम्ही तुपाचा वापर नक्कीच करू शकता. तुपामध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात जे तोंडाच्या भाजलेल्या भागाला संसर्ग होण्यापासून वाचवतात. यासाठी बोटावर थोडंसं तूप घेऊन ज्या ठिकाणी भाजलं आहे त्या ठिकाणी त्याचा पातळ थर लावायचा आहे. या उपायाने लागलीच फरक जाणवतो. तिसरा उपाय म्हणजे बर्फ. बर्फसुद्धा अनेक विकारावर गुणकारी आहे. काही जण चेहरा तजेलदार दिसावा म्हणून चेहऱ्यावर बर्फ लावतात, यामुळे स्किन सॉफ्ट होत असल्याचं बोललं जातं. पण तुम्हाला हे माहीत आहे का की हाच बर्फ जीभ भाजल्यावरही खूप उपयोगी ठरतो. जीभ भाजल्यावर फक्त एक छोटासा बर्फाचा तुकडा घ्यायचा आहे आणि तो चॉकलेट चघळल्यासारखा चघळायचा आहे. या उपायाने लवकर आराम मिळतो. पण लक्षात घ्या की हा उपाय करत असताना तोंडात जास्त बर्फ ठेवू नका, नाहीतर दातांना झिंझिणे आल्याशिवाय राहणार नाहीत. तेव्हा एवढी काळजी जरूर घ्या. तर जिभेला चटका बसल्यानंतर त्यावर करायचा चौथा आणि शेवटचा उपाय म्हणजे थंड पाणी. पाणी हा आत्ता सांगितलेल्या उपायांपैकी सर्वात सोपा उपाय आहे. जर जिभेला खाताना चटका बसला असेल तर अशा वेळेला तोंडात घोळवत हळूहळू थंड पाणी पिल्यास तात्काळ आराम मिळतो. त्यामुळं ज्यांना कोणाला आधी सांगितलेले तीन उपाय करणं शक्य नसेल त्यांनी हा शेवटचा जरी उपाय केला तरीही नक्कीच फायदा होईल. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. स्वतःची आणि कुटुंबाची काळजी घ्या. आयुष्य होईल सुंदर. पाहत रहा फक्त GP healer.